श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. दत्त जयंती निमित्ताने 11 दिवसांचा स्वामी सेवेचा संकल्प करा. मनापासून सेवा करा, स्वामींवर विश्वास ठेवा, जे शुभ तेच घडेल. मार्गशीर्ष महिन्यातील अनेक दिवसांपैकी एक महत्त्वाचा दिवस म्हणजे पौर्णिमा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तजन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्त जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. दत्त जयंती या दिवशी दत्तत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते असे म्हटले जाते. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूंचे अवतार मानले जातात. त्यामुळे दत्त जयंतीच्या निमित्ताने 11 दिवसांचा स्वामी सेवेचा संकल्प घ्यावा आणि मनापासून सेवा करावी असे सांगितले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तगुरूंची मनोभावे नामजपादी उपासना केल्यास दत्तत्वाचा अधिकाधिक लाभ मिळण्यास सहाय्य होते. प्रतिवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा या दिवशी दत्त जयंती उत्सव संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरही मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यंदा गुरुवारी दत्त जयंती येणे अनेक अर्थाने शुभ मानले जाते. 4 डिसेंबर 2025 रोजी दत्त जयंती आहे. स्वामी भक्त विविध प्रकारची सेवा मनोभावे करतात. या सेवेचे शुभफळ निश्चित मिळते असा अनेकांचा अनुभव आहे. इच्छापूर्तीसाठी दत्त जयंतीच्या निमित्ताने स्वामींची सेवा अवश्य करावी असे सांगितले जाते. निर्मळ भक्ती आणि मनातील प्रामाणिक भाव स्वामींना हवा असतो. पूर्ण समर्पणाने, विश्वासाने व श्रद्धेने स्वामी सेवा करावी असे म्हटले जाते. 11 दिवस कशी सेवा करावी? 1. अखंड नामस्मरण किंवा संकल्पित नामस्मरण. 2. श्री स्वामी कृपा तारक मंत्र रोज 11, 21, 51 किंवा 108 वेळा म्हणावा, जमेल तसा म्हणावा. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण, श्री आनंदनाथ महाराज यांचे श्री गुरुस्तवन स्तोत्र पठण, दत्तबावनी, मानसपूजा, स्वामी महाराजांच्या देवघरातील मूर्ती किंवा पादुकांना पूजा, अभिषेक, आरती, नैवेद्य. मित्रांनो, वरीलपैकी किंवा आपल्याला जे सुचेल त्याप्रमाणे आपण एखादी साधना 11 दिवस संकल्प करून करू शकता. त्याचसोबत रोज अन्नदान करू शकतो. संकल्प करून केलेली स्वामीसेवा महाराजांच्या ठाई विश्वास दुगणित करते असे म्हटले जाते. साधनेतून तावून सलाकून निघालेला भक्त महाराजांच्या समीप जातो. त्याला गुरुचरणांच्या शिवाय काहीही दिसत नाही. आपल्याकडून महाराजांना नेमके काय अभिप्रेत आहे ते समोर येते.
स्वामी म्हणजे स्वामी या साधनेतून आपण आपल्यातील मीला म्हणजेच अहंकाराला कायमची तिलांजली देण्याचा प्रयत्न करावा असे सांगितले जाते. जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. 11 दिवस स्वामी सेवा करायची असेल तर अगदी घरच्या घरी स्वामींसमोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करावा. मनातील इच्छा भाव सांगावा. नेमकी काय आणि कशी स्वामी सेवा केली जाणार आहे हे मनाशी पक्के करावे. ही सेवा ही सुरुवात आहे असे समजावे आणि शक्य असेल तेवढी निरंतर आणि अखंडितपणे ही सेवा सुरू ठेवावी. अनेकदा धकाधकीच्या काळात अशी सेवा करणे शक्य होत नाही. अशा वेळी जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. या काळात स्वामींचे नामस्मरण, मंत्राचे जप, स्तोत्राचे पठण किंवा श्रवण करावे. एकदा संकल्प केला की त्यात खंड पडू देऊ नये. अल्पावधीत कोणतीही सेवा परिपूर्ण होत नसते, त्यासाठी सातत्य हवे. मनापासून सेवा करावी. एकदा संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी शक्य ते सगळे करावे. शक्य असेल तर दर गुरुवारी स्वामींच्या मठात जावे. जेव्हा शक्य असेल तेव्हा अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. तुम्ही आता करत असलेली स्वामी सेवा कायम ठेवावी. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.